नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlogsमध्ये. मागील दोन भागांमध्ये आपण किल्ले महिपतगड आणि किल्ले सुमारगडची भटकंती केल्यानंतर आपली पावले वळाली ते किल्ले रसाळगडाकडे.
आणि मित्रांनो, अजून एक ते दीड तास असा अंदाज आहे, तोपर्यंत आपण रसाळवाडीत पोहोचू आणि मग रसाळवाडीतून रसाळगड किल्ल्याचा ट्रेक चालू ट्रेक चालू होईल. खरा दीड वाजल्यापासून सुमारगडापासून सुमारगडावरून आपण दीड वाजता निघालो होतो आणि आत्ता वाजलेत बरोबर चार. तर दीड वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आपण चालतोच आहे. डोंगर चढून उतरून झाले आपले. आता स्ट्रेट रस्ता असा लागलेला आहे घनदाट जंगलामधून आणि पावसाने देखील आता सध्या उसंत घेतली आहे. फायनली किल्ला थोड्याशा जवळ पोहोचलोय आपण. जवळ म्हणजे अजून लांबच आहे तसा तो. तिकडे आपला भगवा दिसतोय, इकडून कॅमेऱ्यात दिसतोय की नाही ठाऊक नाही, पण समोर जाऊन तुम्ही बघाल तर भगवा नजरेस पडतोय. मित्रांनो, सकाळी सव्वा सहा वाजल्यापासून आम्ही चालतोय आणि सकाळी वातावरणात थंडावा होता, त्यामुळे आम्हाला सकाळी ट्रेक करताना काही जाणवलं नाही. पण दुपार दुपारनंतर वातावरणात गरमी आली आणि पाऊस देखील पडायला लागला. त्यामुळे पाऊस आणि गरमी याच्यामुळे हालत बघू शकता. आणि चिखल लाल मातीचा असल्यामुळे आम्ही पूर्णपणे हालत खराब झालेली आहे. पायांची अवस्था बघू शकता पूर्ण. आणि किल्ल्याची तटबंदी आणि महादरवाजा देखील आपल्याला समोर नजरेस पडलेला आहे, त्यामुळे जरा अजून जोश आलेला आहे आपल्याला. आणि दहा ते पंधरा ते जास्तीत जास्त वीस मिनिटांमध्ये आपण आता किल्ल्याच्या पायथ्याशी तिथे रसाळवाडी या गावामध्ये पोहोचणार आहोत. मित्रांनो, अथक परिश्रम घेऊन आपण फायनली रसाळवाडी या गावामध्ये पोहोचलेलो आहेत आणि माझ्या मागे पाहू शकता किल्ले रसाळगड आहे. किल्ला पाहून फार आनंद झालाय आणि मागे किल्ल्याचे दोन्ही दरवाजे आपल्याला नजरेस पडतायत. किल्ल्याला खालून पूर्ण वरती जाईपर्यंत पायरी मार्ग बांधण्यात आलेला आहे. वरती झोलाई मातेचं मंदिर आहे आणि पंधरा ते वीस तोफा आहेत. तर किल्ला चढायला तसा छोटाच आहे, पंधरा ते वीस मिनिटात आपण किल्ल्यावरती असू. फक्त ही पायवाट आहे ती आपल्याला फक्त चढायला आता अवघड जाणार आहे, कारण की आपले पाय ऑलरेडी खूप दुखत आहेत. महिपतगडापासून ते रसाळगडापर्यंत आमचा प्रवास तुम्ही बघितला नसेल तर वरती I button आहे, त्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो प्रवास नक्कीच बघा. तर चला, आपल्या आजच्या दिवसातील आजचा शेवटचा किल्ला किल्ले रसाळगड. आणि रसाळगडाचा आता आपण पायरी मार्ग चढायला सुरुवात केली आहे आणि बाजूलाच किल्ले रसाळगडचा सूचना फलक देखील आहे. तर आत्ता पूर्ण धुक्यांनी आम्ही खाली होतो तोपर्यंत धुकं काहीच नव्हतं, बट आता पाच ते दहा मिनिटांमध्येच पुन्हा धुकं धुकं यायला सुरुवात झाली आहे आणि त्या धुक्यामध्ये पूर्ण गड हरवून गेला आहे. मित्रांनो, रसाळगड किल्ल्याच्या आपण पहिल्या प्रवेशद्वाराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आजही पूर्णपणे सुस्थितीत असणारे प्रवेशद्वार आपल्याला पाहावयास मिळतं. आत्ताच्याच काळात याला रंग देण्यात आला आहे, पण हा रंग आता कितपत योग्य आहे प्रवेशद्वाराला देणे हे तुम्हीच ठरवा. आतमध्ये आल्यावरती आपल्याला त्या साईडला देवडी सदृश बांधकाम लागतं.
आणि बुरुजा इथून खाली लक्ष ठेवण्यासाठी एक छोटी खिडकी देखील आहे प्रवेशद्वाराच्या इथे. पहिल्या प्रवेशद्वारापासून वरती आल्यावरती समोरच आपल्याला मारुतीरायाची मूर्ती पाहावयास मिळते. आणि रसाळगड किल्ल्याचं हे दुसरं आणि मुख्य प्रवेशद्वार आहे. दोन्ही साईडला दोन तटस्थ बुरुज आणि त्यांच्या मधोमध बनवलेलं हे प्रवेशद्वार आजही सुस्थितीत आहे. तर आतमध्ये जाऊयात आपण. आतमध्ये आल्यावरती दोन्ही साईडला पहारेकऱ्यांसाठी जागा आहे. येथून छोटीसा छोटासा पायरी रचना आहे की वरती आपण बुरुजावरती जाऊ शकतो. किंमत एक सैनिक उभा राहील इतकी जागा आहे बुरुजावर बुरुजावरून लक्ष ठेवण्यासाठी. आणि मित्रांनो, महाप्रवेशद्वारातून आपण आता किल्ल्याच्या गडमाथ्यावरती प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश करताच आपली पहिली तोफ आपलं स्वागत करते, पाहू शकता. आणि याच्या समोर एक याच्यापेक्षा मोठी तोफ देखील आहे, ती सुद्धा पाहूयात. आत्ताच्याच काळात त्याचं संवर्धन करण्यात आलंय, कारण की जुने फोटो वगैरे बघितले तर पहिला तोफेला गाडा वगैरे नव्हता, तर आत्ताच्याच काळात तोफेला गाडा बसवण्यात आलेला आहे. ही तटबंदी देखील आत्ताच्याच काळात नव्याने बांधण्यात आली आलेली आहे. किल्ल्याचं संवर्धन कार्य चालू आहे. गडावरती कमीत कमी पंधरा ते वीस तोफा आहेत, तर आपण पाहूयात. आता आपण दोन तोफा बघितल्या, तर तोफा आपल्याला कुठे कुठे दिसतात ते आपण पाहूयात. समोर सुद्धा पाहू शकता एक छोटी तोफ आहे. आणि गडमाथ्यावरून आपण आलेलो आहे समोर, आणि समोरच आपल्याला झोलाई देवीचं मंदिर पाहावयास मिळतं. मंदिरासमोरच दीपमाळ आहे आणि ते तिथेच चौथऱ्यावरती चार तोफा देखील ठेवण्यात आलेत, पाहू शकता. आणि मंदिराच्या बाजूलाच इथे एक सतीशिळा देखील आहे. आता आपण आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया पहिले.
देवीचं दर्शन घेऊन आपण पुन्हा बाहेर आलेलो आहोत. समोर तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्याच बाजूला दोन छोट्या तोफा देखील येथे आहेत. मित्रांनो, देवीचं दर्शन घेऊन आपण त्याच्याच बाजूच्या वाटेने सरळ चालत आलोय आणि चालत आल्यावरती आपल्याला इथे एक उद्ध्वस्त वास्तू लागते आणि त्या वास्तूवरती एक तुटलेली तोफ देखील ठेवण्यात आली आहे आणि त्याच्या समोर समोर आजही सुस्थितीत असणारे धान्य कोठार आहे. तर धान्य कोठार आपण पाहूया. एकदम भलं मोठं धान्य कोठार आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूयात आपण कसं आहे ते. धान्य कोठाराच्या आतमध्ये जायला जी दरवाजाची पट्टी असते त्या दरवाजाच्या पट्टीवरती गणेशाचं शिल्प कोरलेलं आहे आणि आतमधून तुम्ही पाहू शकता अतिशय बांधकाम एकदम सुस्थितीत आहे. त्याची तटबंदी पाहू शकता, अर्धी पडलेली आहे पूर्णपणे आणि समोरच एक बुरुज देखील आहे आणि इथे बुरुजाच्या समोरच आपल्याला काही समाध्या देखील पाहावयास मिळतात. मित्रांनो, रसाळगडाचं पठार देखील एकदम विस्तीर्ण पठार आहे आणि आता आपण ती उद्ध्वस्त वास्तू, धान्य कोठार आणि काही तटबंदीचा भाग आणि बुरुज शेवटला आहे. तर ते पाहून झाल्यावरती आपण खाली एक शिवमंदिर आहे, त्या शिवमंदिराचं आता आपण दर्शन घेऊयात. मित्रांनो, धान्य कोठारच्या बरोबर मागच्याच बाजूला खालच्या साईडला हा जर तुम्ही टप्पा पार करून खाली याल तर इथेच तुम्हाला शिव शिवमंदिर लागेल. शिवमंदिरच्या समोरच इथे काही भग्न अवस्थेतील मूर्ती आहे. पूर्णपणे आता ती भग्न झालेली आहे. समोर भग्न अवस्थेतील नंदी आहे, काही अजून मूर्त्या देखील आहेत आणि आतमध्ये शंकराची शिवपिंड सुद्धा आहे. झोलाई मंदिराच्या बाजूला जो वाडा आहे त्या वाड्याच्या मागेच तुम्हाला एक बुरुज आणि तलाव पाहावयास मिळतो. तर त्याच्याच बाजूला दुसरा एक बुरुज आहे जिथे आपला भगवा ध्वज लावलेला आहे, तिथे आता आपण जाऊया.
आणि रसाळगड किल्ल्यावरती सर्वात मोठी वास्तू पाहू शकता, याला चारही बाजूनी बुरुज आहेत. कदाचित हा बालेकिल्ला असावा किंवा वाडा असावा, तर काही आपण कदाचित हा बालेकिल्लाच असावा, कारण की बुरुज आहेत याला. तर आतमध्ये आपण जाऊयात आणि हा कसा आहे ते पाहूयात. आतमध्ये बुरुज पाहू शकता, याच्यावरून संपूर्ण किल्ल्यावरती लक्ष ठेवता येत आहे. त्या भव्य वास्तूमध्ये प्रवेश करण्यासाठी हाच महत्त्वाचा मार्ग असावा, कारण की येथे पायऱ्या देखील आहेत आत जाण्यासाठी. मंदिराच्या समोरच दोन तलाव देखील आहेत, पाहू शकता. ह्या मंदिराच्या एका बाजूला एक आहे आणि ह्याच तलावाच्या समोर दुसरा तलाव देखील आहे. मित्रांनो, आपला पूर्णपणे किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि खूप दमछाक झालेली आहे किल्ला एक्सप्लोअर करताना आणि म्हणजे पूर्ण प्रवासातच तर मजा आली. आणि आत्ता आपण रसाळगड किल्ला हा गड उतरायला घेतोय. आणि तुम्हाला सकाळी जे आपल्यासोबत दोन सवंगडी होते, जे दोन श्वान होते, जे आपल्याला सकाळीपासून महिपतगडापासून जॉईन झाले होते, ते आपल्याला रसाळगड देखील आले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. दोघं जण पाहू शकतात आपल्याला महिपतगडापासून ते आपला शेवटचा किल्ला झाला आजचा रसाळगड, ते दोघं पण आपल्यासोबत होते पूर्ण प्रवासामध्ये. तर जे काही त्यांनी पण पावसात भिजले आमच्यासोबत, जेवण वगैरे केलं आमच्यासोबत. आणि हे दोघं पाहू शकतात आपल्याला महिपतगडापासून दोघं सोबत होते स ते रसाळगडापर्यंत. तर सह्याद्रीतले हे सवंगडी एकदम प्रेमाने असतात.
तर खेड तालुक्यामध्ये असणारे महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड या तीन किल्ल्यांची भटकंती आपली पूर्ण झालेली आहे. रसाळगडावरून गड उतार होत असताना मोठ्या प्रमाणावर पावसाचे आगमन झाले, त्यामुळे आम्हाला पुढील शूट करायला जमले नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. तर भेटू पुन्हाच पुढील व्हिडिओमध्ये.